नमस्कार मंडळी, mikokanivaibhav या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतोय मंडळी. तर मंडळी, आजची व्हिडिओ आहे ना एक न्यूज म्हणून समजा की कुठच्या सणाची किंवा उत्सवाची अशी व्हिडिओ कुठलीच नाही, पण एक अशी बातमी झाली, एक आठवडाच झाला त्याच्यामध्ये एक अशी बातमी झाली, त्याच्यामध्ये काही लोकांनी ॲडमिट करावं लागलं. तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल व्हिडिओ कशावरती आहे. तर मंडळी, व्हिडिओ आहे ती म्हणजे आपण जे पावसाळ्यामध्ये भाजी येते त्याला आपण जीवाचं जे बोलतो ना, भोमाड वगैरे असतो, त्याच्यावरती एक भाजी येते रोवणं म्हणून, आणि त्याला अजून एक नाव आहे, पेपरामध्ये तिला नाव अळंबी म्हणून दिलं आहे. तर ती भाजी आपल्या गावातल्या लोकांनी म्हणजे वाडीतल्याच लोकांनी सकाळी घेऊन आले आणि शिजवून धुवून वगैरे शिजवला नाही आणि खाल्ला नाही, फक्त त्यांना 1.5 तासामध्ये त्याचं शरीरामध्ये पूर्ण ब्लडमध्ये पॉयझन तयार झालं, म्हणजे FOOD POISON सगळ्या बॉडीला पूर्ण झालं. तर ती लोकं आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि आता 2-3 दिवस झालेत बरे होऊन आलेत घरी, त्यांना सोडला नाही डिस्चार्ज देऊन. तर ती आता लोकं बरी आहेत, पण तुम्ही हे खाऊ नका. व्हिडिओ मी बनवले, ती व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओच्या एंडमध्ये. तर मंडळी, मी त्याच बागेमध्ये आलो आहे जिथून आमच्या वाडीतील लोकांनी रोवणाची भाजी समजून इथून काढून नेली होती घरी. मी त्याच बागेमध्ये आलो आहे आणि समोर बघता तुम्ही ती भाजी कशा प्रकारे आहे. आणि अशी खोलगट ची जी खातो भाजी ती खोलगट असते आणि ही कशी गोल गोल आकार दिसते तशी भाजी नसते, ती खोलगट असते आणि याचा आवाज पण वेगळा येतो. हे बघा, अशी ही जिथे कलबा आहेत ना, ज्या कलबांच्या बाजूला माती बाऊलं केले आहेत, म्हणजे कोटी बोलतो त्याला, त्या कलबांच्या कोटीतून खत टाकलेले आहे, तिथेच ते रुजलेले आहेत आणि ते त्याला ती भाजी समजून आमच्या वाडीतील लोकांनी घेऊन आले आणि खाऊन ते विषबाधा झाले आणि आजारी पडले. तर हे स्क्रीनवर बघू शकता ती भाजी. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, त्याच्यामध्ये तुम्हाला जे दाखवले बागेमधील ते जे व्हाईटसारखं त्याला रोवणं बोलतात, पण त्याला पेपरामध्ये अळंबी म्हणून नाव दिलं आहे. तर तेच आमच्या लोकांनी घरी आणून शिजवून खाल्ला नाही आणि त्यांना 1.5 तासामध्ये FOOD POISON झालं. तर ती एक भाजी आहे ना, एक अशी आंब्याची वाढ होण्यासाठी आहे ना ते खत म्हणून वापरलं जातं, त्याच्यामध्ये टाकलेली आहे. तर तीच भाजी आपल्या लोकांनी खाल्ला नाही आणि तीच पॉयझन झालं तयार आणि ती सगळे लोकं ॲडमिट झाले होते. तर तुम्ही पण खाऊ नका, व्हिडिओ बघितला असाल तर अशी कुठे भाजी दिसली तर नक्की खाऊ नका, अशी टाळून द्या खायची. चांगली कुठे असेल तरच घ्या, दुकानामधून आणून खा. आणि व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा.